सोलापुरातील सेवासदन संस्थेत आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध माध्यमातील विद्यार्थिनींनी यात उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला.
21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन शनिवारी सोलापूर शहर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापुरातील सेवासदन संस्थेत देखील संस्थेच्या सचिवा वीणा पत्की यांच्या मार्गदर्शनाखाली योग साधना मंडळ सोलापूर यांच्या विशेष सहकार्यानं आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सेवासदन संस्थेच्या सचिवा वीणा पत्की, योग साधना मंडळ सोलापूरच्या अध्यक्षा रोहिणी उपळाईकर, बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका मनीषा दिकोंडा, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका संजीवनी नगरकर, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सतीश कुलकर्णी आदींसह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांनी आंतरराष्ट्रीय योग दिन तसंच संगीत दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि जीवनात योगासनाचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व स्पष्ट केलं. त्यानंतर शंखनाद करण्यात आला.
11वा जागतिक योग दिन आहे. भारताबरोबरच 172 देशामध्ये तो साजरा केला जातोय आणि त्याची सुरुवात आपल्या भारतातून झाली आहे. ही खूप आनंदाची बाब आहे. त्याचबरोबर आज संगीत दिवस पण आहे. तर जागतिक योग दिनाच्या आणि संगीत दिनाच्या सेवासदन परिवाराकडून आपणा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
शंखनाद झाल्यानंतर प्रार्थना म्हणून प्रत्यक्षात योगाभ्यासाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्वप्रथम शिथिलीकरणाचे व्यायाम घेण्यात आले आणि त्यानंतर उभी 5, बैठी 5, पोटावरील 5 आणि पाठीवरील 5 अशी एकूण 20 योगासनं यावेळी घेण्यात आली. यानंतर प्राणायाम घेण्यात आले. त्यानंतर ध्यानधारणा घेण्यात आली. शेवटी संकल्प करण्यात येऊन विश्वशांतीसाठी प्रार्थना करण्यात आली. योग साधना मंडळाच्या 7 योग शिक्षकांनी ही सर्व योगासनं घेतली. यासाठी 30 योग सदस्यांचं विशेष सहकार्य लाभलं.
3, 4, 5. आता सरळ करायचं नाही, दोन्ही हात खाली. 3, सावकाश खाली, 4, दोन्ही हात सरळ.
स्वतः माझ्याकडे बघून घ्या आणि त्या
9, 10. विरुद्ध बाजूने 1, 2, 3, 7, 8, 9, 10. विरुद्ध बाजूने 1, पूर्ण गोलाकार 3, 4.
दरम्यान इयत्ता 5वी आणि 6वीच्या वर्गात शिकणाऱ्या निशिगंधा कोरे आणि राजलक्ष्मी कोरे या भगिनींनी नृत्य योगाच्या माध्यमातून अतिशय अवघड अशी योगासनं करून उपस्थितांची जोरदार दाद मिळवली. याचबरोबर गायन शिक्षक विलास कुलकर्णी यांनी संगीत दिनानिमित्त विठ्ठल विठ्ठल हे गीत गायलं आणि सर्वांचीच मनं जिंकली. सेवासदन संस्थेतील विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सहभागाबद्दल योग साधना मंडळ सोलापूरच्या अध्यक्षा रोहिणी उपळाईकर यांनी मनापासून आभार मानले. एक उच्च आणि दीर्घ दृष्टिकोन आम्ही विद्यार्थिनींमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला, असंही इन सोलापूर न्यूजशी बोलताना त्या म्हणाल्या.
मी सौ रोहिणी उपळाईकर बावणे, योग साधना मंडळाचे अध्यक्ष आहे. आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आम्ही सेवासदनमध्ये आजच्या प्रोटोकॉलप्रमाणे पूर्ण सगळ्या विद्यार्थिनींचा अगदी बालवर्गापासून ते मोठ्या मुलींपर्यंतचा हा योग वर्गाचा जो सेट आहे तो आमच्या योग मंडळाने घेतलेला आहे. या योग मंडळामध्ये आमचे सगळे सदस्य सहभागी होते आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी हे सगळे ह्याच्यामध्ये सहभागी होते. या प्रोटोकॉलनुसार आम्ही उभ्याची आसनं, बसूनची आसनं, पाठीवरची आसनं, पोटावरची आसनं, प्राणायाम, ध्यानधारणा आणि शवासन आणि सगळे श्लोक, प्रार्थना, मंत्र या सगळ्यांचा त्यामध्ये समावेश होता. आणि सर्वात शेवटी म्हणजे विश्वशांतीची प्रार्थना घेतली की ज्याच्यामधून सगळ्या विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना आपण त्या परमेश्वराकडे केलेली आहे. आणि असा एक काय उच्च आणि दीर्घ असा दृष्टिकोन या योगाच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना दिलेला आहे की तुम्ही सगळ्यांचंच सुख चिंतलं तर तुमच्याकडे आपोआप सुख येणारच आहे. ही भावना प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
केंद्रीय संचार ब्युरो भारत सरकारच्या वतीनं योग साधना मंडळ सोलापूरच्या ज्येष्ठ सदस्या उमा झिंगाडे यांना योग गुरु पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्याचं सांगून त्यांचं अभिनंदन केलं. शारीरिक अडचणींवर मात करून त्या योगसाधना करतात असंही रोहिणी उपळाईकर यांनी यावेळी सांगितलं.
आजच्याच या दिवशी केंद्रीय संचार ब्युरो आणि माहिती प्रसारण कार्यालय भारत सरकार यांच्या वतीने आमच्या योगसाधनाच्या ज्येष्ठ सदस्या सौ उमा किशोर झिंगाडे यांना योगगुरू हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. या आमच्या खूप वर्षापासूनच्या सदस्य आहेत. अतिशय प्रामाणिकपणे आणि तळमळीने योगसेवा करतात. नवीन येणाऱ्या मेंबरचा संपूर्णपणे योगाचा सेट घेतात, प्रत्येकाकडे लक्ष देतात आणि या सर्व आणि अनेक शिबिरं त्यांनी घेतलेली आहेत, परीक्षा दिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींसाठी म्हणूनच या सगळ्याचा विचार करून त्यांना आजचा हा मानाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी उमा मॅडमचं मनापासून कौतुक करते, अभिनंदन, आणि यापुढेही त्यांनी ही योगसाधना अशी चालू ठेवावी असं मी आवाहन त्यांना करते.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेवासदन संस्थेतील सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या निमित्तानं विद्यार्थिनींचा अभूतपूर्व असा उत्साह दिसून आला. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वत्र हर्षोल्लासाचं वातावरण होतं. योग आणि त्याचं जीवनातील महत्त्वाचं स्थान प्रत्येकानंच समजावून घेताना आगळावेगळा असा संदेश या निमित्तानं दिला.